श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami Sandesh vastu tips या चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. आज आपण या व्हिडिओमध्ये आपल्या घरामध्ये कायम बरकत राहावी यासाठी काही उपाय सांगणार आहे. मी अकरा उपाय सांगणार आहे, त्यापैकी कोणताही एक उपाय करा, त्यामुळे तुमच्या घरात लक्ष्मीचे आगमन होणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. तुमच्या घरात बरकत राहावी आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद आणण्यासाठी रोज करा या अतिशय उपयुक्त व लाख मोलाच्या अशा गोष्टी. तर लाखो प्रयत्न करूनही तुमच्या घरी आशीर्वाद येत नाहीत, कष्ट करूनही यश मिळत नाही आणि संपत्तीही वाढत नाही. त्यामुळे अनेक वेळा तुमच्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा किंवा देवी देवता आणि पूर्वजांच्या आशीर्वादाच्या अभावामुळे शारीरिक, मानसिक आणि आर्थिक व कौटुंबिक समस्यांना सामोरे जावे लागते. अनेक वेळा काम पूर्ण होत असतानाही बिघडायला लागते. अशा परिस्थितीत आपण इच्छित असल्यास आपण या उपायांना अवलंब करू शकता. वास्तुशास्त्रानुसार या उपायांचा अवलंब केल्याने तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जाही प्रवाह वाढतो. याने सुख, समृद्धी आणि ऐश्वर्यही प्राप्त होते. चला तर मग जाणून घेऊया लक्ष्मी मातेचा आशीर्वाद मिळण्यासाठी रोज अकरा किंवा यापैकी तुम्हाला शक्य असेल अशा कोणत्याही गोष्टी केल्या पाहिजेत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पहिला आहे, कोणत्याही शुभ किंवा शुभ कार्यात कापुराला विशेष महत्त्व असते. असे मानले जाते की घरामध्ये कापूर जळल्याने वास्तुदोषांसह नकारात्मक ऊर्जाही दूर होण्यास मदत होते. त्यामुळे आठवड्यातून एकदा कापूर जाळावा. असे केल्याने अधिक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. दुसरा उपाय आहे, निसर्गाचा नियम आहे की तुम्ही जे काही देता ते दुप्पट आकारात तुम्हाला परत मिळते. जर तुम्ही पैसे किंवा अन्न धरून ठेवले तर निसटत राहील. परोपकारातील सर्वात मोठे दान म्हणजे अन्नदान. हे खालील उपाय केल्याने घरातील अन्नधान्य व भरलेले राहते. तिसरा उपाय आहे, संध्याकाळी पूजा करताना मोहरीच्या तेलाचा दिवा लावा आणि त्यात दोन लवंगाही टाका. तुमची इच्छा असल्यास तुम्ही हा दिवा दररोज प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला किंवा एका बाजूला लावू शकता. असे केल्याने देवी देवतांसह पितरांचा आशीर्वादही प्राप्त होतो, ज्यामुळे घरामध्ये आशीर्वाद प्राप्त होतात. चौथा आहे, जेव्हा तुम्ही घरी पोळी बनवता त्यावेळेस तवा गरम झाल्यावर त्यावर थोडे दूध शिंपडावे. असे मानले जाते की असे केल्याने सर्व प्रकारच्या दोषांपासून मुक्ती मिळते. यासोबतच पहिली भाकरी गाईला खायला द्यावी. ही भाकरी गाईला खाऊ घाला. तसेच या कणकेत तुम्ही थोडा गूळ किंवा साखर ठेवू शकता आणि हे दररोज पक्ष्यांना खायला द्या. पक्ष्यांना, प्राण्यांना आहार देणे देखील खूप चांगले मानले जाते. यामुळे कुंडलीतील सर्व दोष दूर होतात. यामुळे जीवनात प्रगती, सुख, समृद्धीही येते.
पाचवा उपाय आहे, जेवणाचे ताट नेहमी चटई टेबलावर आदराने ठेवा. जेवणाचे ताट कधीही एका हाताने धरू नका. जेवल्यानंतर ताटात हात धुवू नका. ताटात उरलेले अन्न कधीही ठेवू नका. जेवण झाल्यावर ताट कधीही किचन स्टँड, बेड किंवा टेबलाच्या खाली ठेवू नका. वर सुद्धा ठेवू नका. रात्रीच्या वेळी घरात अन्नाची रिकामी भांडेही ठेवू नका. अन्न खाण्यापूर्वी देवांचे आवाहन अवश्य करा. जेवताना बोलूही नका किंवा रागावूही नका. कुटुंबातील सदस्यांसोबत बसून जेवण करा. रात्री तांदूळ, दही आणि सातू जेवण केल्यास लक्ष्मीचा अनादर होतो. म्हणून समृद्धीसाठी व इच्छुकांनी हे करावे. अन्न नेहमी पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करूनच घ्यावे. शक्य असल्यास स्वयंपाकघरातच बसून अन्न खावा. यामुळे राहू शांत होतो. सहावा उपाय आहे, ब्रह्ममुहूर्त किंवा संध्याकाळच्या वेळी कधीही झाडू नये. झाडू अशा ठिकाणी ठेवा की जिथे तो कोणत्या कोणत्याही पाहुण्याला दिसणार नाही. बेडखाली झाडूही ठेवू नका. घर स्वच्छ आणि सुंदर ठेवा. घराचे चारही कोपरे स्वच्छ असावेत. विशेषतः ईशान्य, उत्तर आणि वायव्य कोपरे वॉशरूम ओले ठेवले हे आर्थिक परिस्थितीसाठी चांगले नाही. करिअरमध्ये परिस्थितीसाठी दक्षिण आणि दक्ष पश्चिम दिशा रिकामी ठेवणे किंवा प्रकाश ठेवणे शुभ नाही. त्यामुळे ही दिशा रिकामी ठेवू नका. घरामध्ये फक्त पूर्वेकडून व पश्चिमेकडे किंवा उत्तरेकडून दक्षिणेकडे जिने बांधा. घरामध्ये फरशी, भिंती किंवा छताला तडे पडून देऊ नका. असे झाल्यास ते त्वरित भरून घ्या. घरात भेगा पडणे अशुभ मानले जाते. सातवा उपाय आहे, जर तुमच्या शर्ट किंवा पॅन्टचा खिसा फाटला असेल तर पाय दक्षिणेकडे ठेवून झोपू नका. कोणत्याही प्रकारची नशा करू नका. खोटे बोलत राहिल्यास तुमचे आशीर्वाद निघून जातात. वारंवार थुंकण्याची, शिंकण्याची किंवा खोकण्याचीही सवय बदला. घरात सर्वत्र घाण पसरवू नका. आठवा उपाय आहे, देवी देवतांना अर्पण केलेली फुले, हार सुकल्यानंतरही त्यांच्या घरात ठेवणे फायदेशीर नाही. वेळच्या वेळी बदलत राहा. ज्यावेळेस तुम्ही देवांना किंवा आपल्या देवघरामध्ये पूजा करता, जेव्हा आपण फुले ठेवली जातात ती दुसऱ्या दिवशी त्याच ठिकाणी ठेवू न ठेवता, देवाला न ठेवता ती एखाद्या चांगल्या पाण्यामध्ये विसर्जित करा. कारण की जर आपण तुम्ही तीच देवांजवळ ठेवली तर घरामध्ये नकारात्मकता वाढते व घरामध्ये अलक्ष्मी प्राप्त होते. त्यामुळे देवदेवतांपुढे नेहमी स्वच्छ व टवटवीत फुलेच ठेवावीत. त्याचप्रमाणे नववा उपाय आहे, संधिकाळात नकारात्मक शक्तीचे प्राबल्य असल्याने हा काळामध्ये खालील गोष्टी निषिद्ध आहेत. असे नमूद केले जाते की झोपणे, खाणे आणि पिणे, शिवीगाळ करणे, भांडणे करणे, अपशब्द आणि असत्य बोलणे, रागवणे, शाप देणे, प्रवासाला जाणे, शपथ घेणे, पैसे घेणे किंवा देणे, रडणे, वेदमंत्रांचे पठण करणे, शुभकार्य करणे, दारात उभे राहणे, वरील नियमांचे पालन न केल्याने एकीकडे आशीर्वाद निघून जातात आणि दुसरीकडे व्यक्तीला अनेक प्रकारच्या संकटांनी घेरले जाते. जिथे दारू पिणे, महिलांचा अपमान करणे, सुडाचे अन्न आणि अनैतिक कृत्यांना महत्त्व दिले जाते, तिथे त्यांचा पैसा केवळ रुग्णालये, तुरुंग आणि मानसिक आश्रमस्थानामध्ये खर्च केला जातो. जर तुम्हाला अपार संपत्ती हवी असेल तर सर्वप्रथम हनुमानजींकडून तुमच्या पापांची क्षमा मागावी आणि दररोज हनुमान चालीसा वाचून पाच मंगळवार वडाच्या पानांवर पिठाचा दिवा लावा आणि मंदिरात ठेवा. हनुमानजींनी आशीर्वाद दिल्यास प्रथम घर आणि गृहांची स्थिती सुधारेल आणि मग धनप्राप्तीचा मार्ग खुला होईल. घरातील वस्तू वास्तूनुसार ठेवा. दररोज घर स्वच्छ आणि नीटनेटके ठेवा आणि दररोज उंबरठ्याची पूजा करा. घराच्या बाहेर उंबरठ्याभोवती स्वस्तिक बनवा आणि कुंकुम आणि हळदी कुंकू घालून दिव्याने आरती करा. यासोबतच रोज सकाळ संध्याकाळ कापूर जाळून घरातील वातावरण सुगंधित करावे. जे लोक रोज उंबऱ्याची पूजा करतात आणि दिवे लावतात त्यांच्या घरात लक्ष्मीचा वास कायम असतो. घराबाहेर शुद्ध कुंकू लावून स्वस्तिक बनवून त्यावर पिवळी फुले व अक्षता अर्पण करावे. घरात लक्ष्मीचे आगमन होते. दहावा उपाय आहे, पिंपळाच्या झाडात देवांचा वास असतो. पिंपळ फक्त शनिवारीच लावतो. शनिवारी पिंपळाच्या झाडाला स्टील किंवा चांदीच्या भांड्यात काळे तीळ, कच्चे दूध, गंगेचे पाणी, मध, गूळ अर्पण करा आणि मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. दर शनिवारी हे काम करत राहिल्यास हळूहळू अशुभता दूर होईल व पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी तेलाचा दिवा लावा. मग घरी परत या आणि मागे वळून पाहू नका. यामुळे तुम्हाला आर्थिक फायदा तर होईलच व सर्व अडकलेली कामेही पूर्ण होतील. अकरावा उपाय आहे, रोज सकाळ संध्याकाळ कापूर जाळावा. घरामध्ये कोणत्याही ठिकाणी वास्तुदोष असल्यास कापूर तेथे ठेवा. कापूर हा अतिशय प्र सुगंधी पदार्थ असून त्याच्या ज्वलनामुळे वातावरण सुगंधित होते आणि कापूर जाळल्याने देवदोष आणि पितृदोषही दूर होतात. अकरावा उपाय आहे, लक्ष्मी आणि कुबेर देवांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी तीन नाणी आपल्या तिजोरीत किंवा पर्समध्ये ठेवा. असे केल्याने भाग्य वाढते आणि सर्व संकटांपासून मुक्तीही मिळते. वास्तुशास्त्रात माशाची चांदीची मूर्ती बनवून घरात ठेवणे शुभ मानले जाते. यामुळे सुख, समृद्धी, संपत्ती आणि चांगले आरोग्यही मिळते. तर अशा प्रकारे आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये काही तुम्हाला अकरा उपाय सांगितले आहेत. कारण तुमच्या घरामध्ये हे जर उपाय केले तर लक्ष्मी धावत घरामध्ये येणार आहे, लक्ष्मीचे आगमन होणार आहे, तुमच्या घरातील इडा पिडा पूर्णपणे निघून जाणार आहे, तुमच्या घरामध्ये लक्ष्मीची प्राप्ती होणार आहे व धनधान्यही मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मी आभारी आहे. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.